नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आजचा बेत आहे समोशाचा, पण समोसे ना चार ते पाच तास अजिबात मऊ पडणार नाहीत, एकदम कुरकुरीत राहणार. त्यासाठी ना आधी बटाटे शिजत घालायचे, मग घ्यायचं आता पीठ मळायला. मी इथं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा ओवा टाकलेला आहे. आणि पिठामध्ये ना गोल खड्डं करायचं आणि कडकडीत असं चार चमचे ना तेल टाकायचं. तेल पिठामध्ये ना छान एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत पिठाची ना अशी मूठ बनत नाही ना तोपर्यंत छान असं पीठ चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून ना घट्ट असा उंडा बनवून घ्यायचा. आपल्याला जेव्हा कुरकुरीत कोणता पदार्थ बनवायचा असेल ना तर आपण गरम तेल टाकायचं छान. पीठ मळलं ना अजिबात त्याला जास्ती भिजवून द्यायचं नाही आहे. अर्धा एक तास, फक्त दहा मिनटं पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. बटाटे छान शिजलेले आहेत. बटाट्याचं साल काढून घ्यायचं. आता हिरवी मिरचीचं वाटण करायचं. लसूण, अद्रक, हिरवी मिरची छान वाटून घ्यायची. आता कढईमध्ये टाकायचं तेल, थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून द्यायची. जिरे टाकायचे आणि बडीशोप टाकायची. छान तळून घ्यायचं. कापून इथं मी कढीपत्ता टाकलेला आहे. जर अख्खा टाकला ना तर मुलं काढून टाकतात. चमच्याभर टाकायची धना पावडर, थोडीशी हळद, गरम मसाला टाकायचा. लाल तिखट तुमच्या आवडीने टाका, कमी जास्ती. मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि मग टाकायचं लसूण, अद्रक, हिरवी मिरचीचं वाटण. ते टाकलं ना ते पण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि मग लगेचच टाकायचे शिजलेले बटाटे. बटाटे थोडेसे चुरगळून टाकायचे. टाकायचं थोडंसं बटाट्यावर चवीपुरतं मीठ आणि मॅशरने बटाटे ना छान चुरगळून घ्यायचे. बटाटे छान चुरगळून झाले की टाकायचे त्यामध्ये वटाणे, आमचूर पावडर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की लगेचच टाकायची हिरवीगार कोथिंबीर. आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही अर्ध लिंबू पिळलं ना तरी पण चालेल. आणि भाजीला बघा इतका छान कलर आलेला आहे ना, खूपच सुंदर. आणि पीठ पण छान दहा मिनिटात भिजलेलं आहे. थोडंसं पीठ लावायचं आणि छान असं पीठ परत थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. आता ह्याचे गोल गोल उंडे बनवून घ्यायचे आणि पोलपाटावर ना मस्तपैकी ह्याला थोडंसं पीठ लावा, नाहीतर नाही लावलं ना तरी पण चालेल. मस्त गोल चपाती बनवून घ्यायची आणि चाकूने ना बरोबर मधोमध कट करून घ्यायची. आणि कट करून झाल्यावर जे दोन टोक आहेत ना चपातीचे ते बरोबर जुळवून घ्यायचे. वाटलंच तर त्याला थोडंसं पाणी लावून ना पॅक करून घ्यायचे की जेणेकरून मग नंतर ना समोसे तळताना ना तो फुटणार नाही आहे. मस्तपैकी याच्यात समोशाची भाजी भरून घ्यायची आणि समोसा ना इथं थोडासा दुमडायचा. जर नाही दुमडला ना तरी पण चालेल, पण थोडासा दुमडला ना तर समोसा ना पॅक केल्यावर एकदम प्रॉपर आकारामध्ये येतो. आणि समोसा छान असा पॅक करून घ्यायचा की जेणेकरून तेलामध्ये ना फुटला नाही पाहिजे.
आणि तुम्ही बघू शकता इथं समोस्याचा आकार किती छान झालेला आहे. एकदम आकार इतका परफेक्ट आलेला आहे ना, जे समोसे विकतात ना त्यांच्यासारखाच बनवलेला आहे. अशाच पद्धतीने ना सगळे समोसे बनवून घ्यायचे. फक्त पॅक करताना समोसांना एकदम छान पॅक बनवा. आता मी इथं छोटी चपाती केलेली आहे, कारण का मी इथं बनवणार आहे एकदम छोटा समोसा. फक्त एक चमचा सारण बसतंय त्यामध्ये भाजीचं. मस्तपैकी जे आपण बनवलेलं आहे ना तशाच पद्धतीने चपाती बनवून घ्यायची. पूर्ण प्रोसेस सेम तशीच आहे, कारण की हा समोसा छोटा ना माझ्या मुलाला खायचा होता की मम्मी छोटे समोसे बनव ना गं, खूप छान पण दिसतात आणि खायला पण छान कुरुम कुरुम लागतात. अशाच पद्धतीने सगळे समोसे बनवून घेतले. कढईमध्ये टाकायचं तेल. तेल जास्त गरम होऊन द्यायचं नाही आहे, मीडियम गॅसवर तेल गरम होऊन द्यायचं आणि आपल्याला मीडियम गॅसवरच समोसे तळून घ्यायचे आहे. समोसे छान चॉकलेटी ब्राऊन होऊस तोपर्यंत समोसे तळून घ्यायचे आहेत. जर मोठ्या गॅसवर समोसे तळले ना तर सगळे समोसे मऊ होतील, एकदम कुरकुरीत समोसे होणार नाही आहेत. त्यामुळे ना एकदम बारीक मीडियम गॅसवर समोसे तळून घ्यायचे. सगळे समोसे मस्तपैकी चॉकलेटी होऊस तोपर्यंत तळून घ्यायचे आणि हे समोसे इतके कुरकुरीत झालेत ना, खूपच छान. आणि समोस्यासोबत तुम्ही चिंचाची चटणी नाहीतर हिरव्या मिरच्या तळलेल्या असल्या ना मग काय खूपच छान लागतात. जर तुम्हाला ही समोस्याची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला ना एक लाईक नक्की करत जा.